मारुती.
मारुती हनुमंता, मला कधी भेटेल रे माझे प्राणनाथ? हनुमंतराय म्हणायला लागले, काही काळजी करू नका. पण हनुमंतराय हळूच म्हणतात, आई साहेब बुद्धिमत्ता वरिष्ठम, आई साहेब मला फार भूक लागलेली आहे, भुकेनं मी व्याकुळ झालेलो आहे, फळं खाऊ का? कशावरचे? ते म्हणे, बाबा या नगरीचा जो राजा आहे तो फार दुष्ट आहे आणि तू पुन्हा त्यातल्या त्यात राम भक्त आहे, त्याला अलर्जी रामाची, तू जाऊ नको रे बाबा वर जाऊ. आणि आई साहेब मी माझा प्राण व्याकुळ झालेला आहे, मग काय कसे खाऊ सांग, कस काय तरी. आई साहेबाला दया आली, ती म्हणे वर नको जाऊ बाबा, खाली पडलेले खाय एक दोन फळ. आता हे बुद्धिमत्ता म्हणजे आई साहेबाला बोलत असताना झाडाचे फळं असे जवळ आले होते, तिथं झाडं असे बगीचाच होता अशोक. मग तिथं खायचे ना बसल्या बसल्या, सरकत सरकत झाडाच्या बुडाजवळ आले. कोण?
हनु
फळं खाणं चालले, शेपटीला आज्ञा केली. आता ताकदही तशी, बुद्धी बुद्धी पण आचाटच. खाणं चाललं झटका मारत की झाड, असे असंख्य झाडं उपटून फेकून दिले. रावणाचे जे हे होते शिपाई, ते रावणाकडे आले, पहारेदार. राजा अधिराज, हे लंकेश्वरा, हे रावण महाराज, ते एक वानर आलेलं आहे आणि त्यानं आपला बगीचा, आपलं उद्यान विध्व उद्ध्वंस करून टाकलेला आहे, आपला सगळा बगीचा. तो रावण कोण आहे तो, त्याला धरून आणा त्या माकडाला. आले पळत पळत, हे आपले शांत बसले. धरलं धरलं का धरू दिलं? काय मजा आली त्याला धरायची कोणाची, धरू हा पुढचं करायचं ना सगळा प्रकार.
दिल
मग रावणाकडे आणलं. कोणाकडे?
राम
रावण विचारतो, खरे आदवा तादवा बोलायला लागला, हे एकही नाही दोनही नाही. म्हणजे बोल ना म्हणे, आता कोण आहे तू, कशाला आला इथे, विध्वंस का केला, तुझं मरण कशात आहे रे म्हणे. बुद्धिमत्ता म्हणे शेपटीत मरण आहे म्हणे.
वरिष्ठ
कशात? तुम्हाला माहित आहे का, सप्त चिरंजीवापैकी हे एक चिरंजीव आहे.
श्री
हनुमंतराय अजूनही देहानं, ते कुठं आले गेले नाही. हो, शेपटीत मरण. पण हे रावणाला कळत असतं का? व्रथा अभिमानी माणसाला या गोष्टी कळत असतात का? रावणाला हे काय करणार? बर, गठ्ठेच्या गठ्ठेच आणले, तिथं कपड्याला काय कमी?
मूर्ख माणसाजवळ अदृष्ट संपत्ती येत असते, पण विनियोग कसा करावा हे कळत. म्हणून म्हणण्यात आलं एका सुभाषितकारानं म्हणणं म्हणलं की मूर्खस्य गात्राणि वर्धन्ते किंतु ज्ञानम न वर्धते. हे अन्नमय प्राण असणारं शरीर, जसं केर कचरा उकंड्यावर टाकला तर उकंडाही सात फूट पाच इंच, तसं हे पाच फूट सहा इंच, चार फूट दहा इंच वाढत खाऊन खाऊन हे खाल्ल्यानं वाढलं. अन्नमय प्राण, अन्नमय शरीर हे अन्नमय प्राणी त्यानं वाढलं. पण हे वाढल्यानं मेळ बसला नाही. ज्ञानात वृद्धी व्हायला पाहिजे, किंतु ज्ञानम न वर्धते, ज्ञानात वृद्धी व्हायला पाहिजे. आणले सगळे शेपटीला गुंडाळून अग्नी लावून दिला. हे भोग भोग करीत चालले, बरेचसे घरदार जळत जळत चाललेले आहेत आणि पुन्हा शांत येऊन बसले. रावणाला वाटलं शेपटी विजली, आपल्याजवळ काय कमी, पुन्हा गठ्ठे अंतरी ती शेपटी विजली म्हणून फुंकर द्यायला गेला का काही पाहायला गेला असं खाली वाकून, तर एकदम भडका झाला. त्याची काय जळाली. मी नाही बोलत, संत सांगायला.
हनुमंत महाबळी दाढी रावणाची जाळी, तया माझा नमस्कार वारंवार निरंतर.
हनुमंत महाबली राडी रावणाची जाळी, तया माझा नमस्कार वारंवार निरंतर.
हो, लंका बरीच जाळली आणि आले समुद्रात शेपटी विझवली, उल्लंघन उडी मारली आणि आले रामरायाच्या चरणाजवळ साष्टांग नमस्कार केला. प्रभो, मातोश्री सीता अगदी सुखरूप आहे, काळजी करायचं काम नाही. राक्षसाची नगरी जरी असली तरी आपला एक भक्त आहे तिथं. म्हणजे जरी दुष्टाचं राज्य असलं त्याच्यात काय भक्त नसतात का? मला दोन चार वयोवृद्ध माणसं भेटले, त्यांनी सांगितलं की रजाकाराच्या टायमात हरिपाठ म्हणू देत नव्हते. त्यांचा एवढा धाक होता आम्हाला, भलता त्रास व्हायचा, पण तरी आम्ही हरिपाठ सोडला नाही. म्हणलं तुम्ही जर म्हणायला गेले ते तर मारीत होते, मग कसं काय केलं? हो ते का आमच्या मनातल्या मनात काय चाललं हे त्या मूर्खाला काय कळतं म्हणे. आम्ही आमच्या मनातल्या मनात काय केला, मानस पूजा केली आम्ही देवाची, अशा तऱ्हेनं आम्ही हरिपाठ सोडला. याला निष्ठावंत वारकरी म्हणायचं. काय कसा वारकरी?
निष्ठावान.
ऐकण्यात नीट आलं ना, नाही तर निष्ठा. दोन वाहन आहेत, थोडस काही झालं की निष्ठा. आई थोडं बोलली की कशाची मातृदेव भव आलं, मग आईलाच लाखोली शिव्या देत बसायचं. आणि आई जर देव आहे तर आपली निष्ठा कायम पाहिजे. तिनं लाथानं बुक्क्यानं जरी मारलं तरी तिच्या मारण्यात आपलं कल्याण आहे. बापाच्या मारण्यात आपलं, तो आपल्या कल्याणाकरता मारतो.
कल्याण.
माईचा मार खात जाऊ आणि चांगले वागले तर कशाला मारील ती. त्या सगळ्या मूर्खापैकी मी एक आहे. आता मी शंभर वर्षाचा घोडमा झालो, सांगायला काही हरकत नाही तुम्हाला. अजूनही मला ते गुळ फारच आवडतो. गुळ मागून घेतो मी. काल काय मागून घेतलं मी तिथं कोण होतं बरोबर, गुळच मागून घेतला.
गुण
तर ते आईनं कितव्या नंबरच्या डेऱ्यामध्ये गुळ ठेवला हे पक्क लक्षात ठेवायचं. ती बाहेर गेली की गुळाचा खडा तिच्या लक्षात आलं की याच्याशिवाय गेला. मग तिनं काय करायचं, तुम्हाला धम्मक लाडू द्यायची. माहिती आहे तुम्हाला धम्मक लाडू? चापट पोळ्या असं बदाडून काढायचं. मला तर वाटतं मी निव्वळ मूर्ख माणूस आहे, व्यवहारात शिक्षण नाही, कोणतं ज्ञान नाही, काही नाही. आज माझ्यासारख्या मूर्खाच्या खासदार आमदारही पाया पडते, तर मलाही रडू येतो. हे विद्वान लोक पाया काऊन पडते? मला असं वाटतं की मी तर दगड आहे, त्यांचा भाव तरी माझ्यावर का असावा? पण भाव धरी तया तारीला, त्यांच्या भावाचं का फळ त्यांना मिळणार.
पाषाण
पण हे कशामुळे झालं हे सगळं? काही नाही, मी फक्त वारकरी म्हणून घेतो. वारकरी कशाला म्हणावं हेही कळत, फक्त म्हणून घेतो, वारकरी म्हणून घेतो. आणि वारकरी काय झालो कोणतंच ज्ञान नाही. इकडं आपलं जय हरी कुठेही करा रे हरी. कोणी म्हणते या ना महाराज घ्या ना जेवण, घ्या ना महाराज कॉफी, घ्या ना दूध. महाराज महाराज माझ्यासारख्या मूर्खाला, जे खरे महाराज आहे त्यांना त्रास दिला लोकांना, आणि त्यांच्या पुण्यामुळे आमच्यासारख्या मूर्खाला लोक आज विचारते. तुम्हाला असं वाटतं की मला हे व्हायची बुद्धी झाली तर त्या महाराजच प्रसाद असावा, म्हणून आईच्या मारण्यात आपलं कल्याण आहे. खात जाव का नाही खात जाव? एवढ्या वयात माझ्या बायको देखत मला मारलं, बरं आहे का? आमच्या गा जालन्यात एक घराणं आहे, त्याचं खरंच मला आठवलं, कौतुक करायसारखं आहे. मला ते बोलावून घेतलं. त्यांना कोणते गवळी म्हणते, लाड गवळी. तुमच्या इथं असतील ते कलिंगायत गवळी काय मला नाही माहिती, पण ही लाड गवळी आहे जुन्या जालन्यात. एक घराणा आहे, सत्कर घराणा, बरं का, सत्कर घराणा आहे. तिथं मनोहरराव म्हणून जे आहेत मोठे मालक होते, ते मला बोलवायला आले. मी गेलो.
त्यांचे धंदे आपापले वेगळे वेगळे, कोणाचा हॉटेलचा, कोणाचा आपलं ठराविक थोडं व्याज देऊन ते धंदा येतोय, व्याज जास्त घेत जाऊ नये. पण माणसाला बोलायची सोय नाही. परवाला माझे एक मित्र आहेत जैनपंथी, त्यांना राग नाही आला माझ्या बोलण्याचा. महाराज हमारे में प्याज नहीं खाते, लहसुन नहीं खाते, इतना अच्छा है हमारे में. पण मी हळूच त्याला म्हणलं, प्याज नहीं खाते लेकिन ब्याज छोडते. त्याला कापू कापू घोळू घोळू आणता. अरे प्याज खाल्ल्या का आणि आमच्यात मिळालं प्याजाला का दोष देता रे? ठराविक प्रमाणात खाल्लं तर काय बिघडतं? कांदा मुळा भाजी नाव घे.
विठाबाई.
हो, हमारा ऐसा पंथ है. मैं बोला प्याज प्याज नहीं खाते लेकिन ब्याज. ते रडत मरत, त्याची बायका पोरं रडत येत. आता आपलं घर जातं, शेत जातं, कशाच्या पायी? अरे काहीतरी दया करा ना, त्याला पोट भरण्यापुरतं राहू दे त्याच्याजवळ. आणि भरपूर घेतलं ना व्याज. हो, हे खाते नाही. लेकिन विषय आपला असा चालला की आई वडिलाचे फार थोर आपल्यावर काय उपकार आहेत, ते आपण मानायला पाहिजे.
उपकार.
त्यांचे अनंत आपल्यावरती काय आहेत?
उपकार.
उपकार आहेत, उपकार आहेत, मर्यादा आहे. तर ते घराणा, ते मनोहरजी जवळजवळ ऐंशी एक वर्षाचं वय, बरं का भांडास पाटील, ऐंशी वर्षाचं वयाचं पण वारले परवा. आणि वडील जवळजवळ शंभर सव्वाशे वर्षाचे. माझ्या देखतची गोष्ट, मला ज्या दिवशी तो घरी घेऊन गेला मला काही सांगणार होता तो, काही करा दूध काय करायचं करा महाराजाला. ते सांगायच्या आतच मला बसून दिलं आणि ते बापाने बोललं, ए म्हण्या इकडे ये म्हणे, मनोहर नाही काय, ए म्हण्या इकडे ये. तिथं गेल्यानंतर दिली ना तोंडात ठेवून त्या बुड्ढ्यानं, त्या म्हाताऱ्यानं तोंडात कालचा हिशोब नाही आणला म्हणे. म्हणजे सात भावाचा रोजचा आपापला जो धंदा आहे त्याचे ते सगळा गल्ला कुठं आणायचा आणि पुन्हा व्यवहाराला लागणारा त्याच्याकडून न्यायचा. सांगा बरं किती आदर्श घराणं आहे असं आहे का हो कोणी? आता सापडत का शोधून? जास्त कुठं सापडत का? आणि याच्या तोंडात मारल्यानंतर काय वाटायला पाहिजे बरं? कसं वाटलं असतं? अहो, सात वर्षाच्या पोराला सुद्धा त्या आईला काही आदवा तद्वा बोलतं, म्हणजे संस्कार नाही, बाळ कडू नाही. कणिक चांगली तिंबली तर पोळी चांगली येईल, तसं याला तिंबीत जा ना अधूनमधून, पैसा देत जा, पण कशा करता खर्च केला, काय केला त्याचा शोध घेत जा ना. काही पोरग मुंबईला राहतन, मुंबईला राहतन, आम्ही बी काही कमी करीत नाही, पण ते तिकडं काय करतं पहा ना. हे मायबापाचं सुद्धा काय.